शुल्लक कारणावरून 45 वर्षीय व्यक्तीची धारदार शस्त्राने वार करून हत्या. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरातील बस स्टँड परिसरात पानपट्टीचा व्यवसाय करणाऱ्या 45 वर्षीय प्रकाश सोनी यांची शेगाव येथील विजय सहदेव बडे, विठ्ठल एकनाथ बडे आणि त्यांचे दोन सहकारी यांनी क्षुल्लक कारणावरून वाद घालत प्रकाश सोनी यांच्या छातीत धारदार शस्त्राने वार करून त्यांची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मृतकाचा मुलगा गोपाल सोनी यांनी खामगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एकूण 4 जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तपास चक्र फिरवत विजय सहदेव बडे, ज्ञानेश्वर तेजराव हिंगणे व विशाल बाबूराव इंगळे या तिघांना अटक केली, तर यातील विठ्ठल बडे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
हा चाकू आहे, त्याच्यात चाकू आहे.
दिनांक 26 मे 2024 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास बसस्टँड समोरील जय मा पान मंदिरच्या समोर प्रकाश गोपीनाथ सोनी यांचा 4 मारेकऱ्यांनी खून केल्याबाबत घटना घडलेली आहे. त्या घटनेसंबंधाने मृतक यांचा मुलगा गोपाल प्रकाश सोनी यांनी 2 आरोपी नामे विजय सहदेव बढे व विठ्ठल एकनाथ बढे राहणार शेगाव तसेच इतर 2 अज्ञात आरोपी यांनी धारदार कुकरीने प्रकाश गोपीनाथ सोनी यांचा खून केल्याबाबतची पोलिसांना तक्रार दिलेली आहे. सदर तक्रारीवरून पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे अपराध क्रमांक 280/24 कलम 302 34 भारतीय दंडविधान अन्वये नोंद करण्यात आलेला आहे. सदर घटनेतील आरोपी नामे विजय सहदेव बढे याला घटना घडल्यावर तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. तसेच यातील अज्ञात 2 आरोपी यांना निष्पन्न करण्यात आलेले असून त्यांची नावे ज्ञानेश्वर तेजराव हिंगणे व विशाल बाबुराव इंगळे राहणार शेगाव अशी आहे. सदर घटनेसंबंधाने 2 आरोपी अटक असून एक आरोपी हा ताब्यात आहे. या घटनेचा तपास पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक API Gundane साहेब हे करत आहे.